झाले समाधान तुमचे देखिले चरण, आता उठावेसे म्हणा येत नाही नारायण. सुरवाडी कप्पणी येथे सापडिले किणी, आता उठावेसे म्हणा येत नाही नारायणा. तुका म्हणे भोग गेला निवारिला लाग, आता उठावेसे म्हणा येत नाही नारायणा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, ज्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. नमो ज्ञानेश्वरा निष्कळंका, जयांची गीतेची वाचिता टीका, ज्ञान होई लोका ते भाविका ग्रंथार्थिका. ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदम, मंत्रमूलम गुरुवाक्य, मोक्षमूलम गुरुकृपा.
श्री संतांची या माथा चरणावरी, श्री संतांची या माथा चरणावरी,
श्री संतांचे या माथा चरणावरी, श्री संतांचे या माथा चरणावरी,
साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उदरी, वाढले अंतरी प्रेम सुख.
साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उदरी, वाढले अंतरी प्रेम सुख.
झाले समाधान तुमचे देखिले चरण, आता उठावे से म्हणा येत नाही नारायण. सुरवाडीकपणी येथे सापडले किनी, आता उठावे से म्हणा येत नाही नारायण. तुका म्हणे भोग गेला निवारिला लागे, आता उठावे से म्हणा येथे नाही नारायण. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला हा अभंग जगद्गुरु जगदवंदनीय संतश्रेष्ठ तुकोबाराय यांचा चार चरणाचा सगळ्यांच्या परिचयाचा अभंग. पण तुकोबारायांच्या नंतर कोणी परमार्थिक माणसाने किंवा संसारिक माणसाने हे बोलायचं धाडस केलं नाही की झाले समाधान. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
स्वानंद सुखनिवासी गुरुवर्य पतारे बाबा ब्रह्मलीन गुरुवर्य बापू बाबांची उपस्थिती, आपण सर्व नामधारक मंडळी, परमार्थिक मंडळी, अंतःकरणामध्ये आध्यात्मिक त्याचबरोबर सेवा आणि प्रेम या दोन गोष्टी पाहायला मिळतात. असे तुम्ही सगळे धार्मिक मंडळी, समाधान वाटतं. आल्यानंतर खूप बरं वाटलं आणि खूप दिवसांनी मला आज बरं वाटलं. विठ्ठल विठ्ठल. परमेश्वराला पण तिथंच थांबावंसं वाटतं जिथे सेवा आहे आणि जिथं प्रेम आहे तिथं. ज्ञान हा विषय वेगळा आहे परमार्थामध्ये, ज्ञान हा विषय वेगळा आहे, ज्ञानाची जिज्ञासा पण वेगळी आहे, पण ज्ञान त्यालाच प्राप्त होतो तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया. जिथे सेवाभाव आहे तो मनुष्य ज्ञानाचा अधिकारी आहे. पण सेवाभाव करताना सुद्धा त्या सेवेच्या मागे कोणता स्वार्थ नसावा. हा अभंग मगाशी बोललो तुम्हाला, केवढं मोठं धाडस आहे बोलण्याचं की झाले समाधान. का बोललो धाडस? समाधान तेव्हा मनुष्य म्हणतो जेव्हा एखादी गोष्ट प्राप्त होते ना, त्यावेळी मनुष्य म्हणतो की समाधान झालं. पण तुकोबारायांना पण प्राप्त झालेलं आहे, भगवंताचं चरण म्हणतात.
पण जी विनंती केलेली आहे ते नारायणाच्या समोर विनंती केलेली आहे. आता प्रश्न असा उपस्थित होतो की तुकोबारांच्या समोर का कमी नावं नाही आहेत देवाची. राम पण आहे, कृष्ण पण आहे, गोविंद आहे, गोपाल आहे, माधव आहे, अनेक नावं तुकोबारांच्या समोर देवाची आहेत. परंतु या अभंगामध्ये तुकोबारांनी देवाचं नारायण हेच नाव का घेतलं असेल? हे नाव जेव्हा लक्षात येतं तेव्हा मग आपल्याला समजेल की तुकोबारांनी नेमकं या अभंगातून काय म्हणायचं आहे. नारायण हे नाव घेण्याच्या मागचं कारण एवढंच आहे की नारायण ही चित्ताची देवता आहे. माणसाचं मन लागतं परमार्थामध्ये, माणसाची बुद्धी पण लागते परमार्थामध्ये. परमार्थ बरोबर चाललं आपला हे तेव्हा समजतं जेव्हा आपलं चित्त ह्या परमार्थाकडे लागतो तेव्हा. कधी कधी क्षणभर माणसाचं चित्त पण लागेल, पण ते कायमस्वरूपी चित्त टिकेलच असं नाहीये. पण तुकोबाराय देवाला विनंती करतात. येताना पण चर्चा केली थोडी, आपण परमार्थ करतो, आपण संसार करतो, आणि बऱ्याच वेळा ह्या दोन्ही गोष्टी आपल्या बुद्धीने आणि आपल्या शक्तीनेच करत असतो. परमार्थ पण आपल्या बुद्धीने करतो, बुद्धी लागतेच, संसार करायला पण बुद्धी लागते, संसार करायला पण शक्ती लागते. पण ह्या सगळ्या दोन गोष्टी आपल्याकडे असताना सुद्धा आपल्या जीवनामध्ये नेहमी हे चढ उतार हे चालूच असतात. का? मुळात तो संसाराचा एक स्वभावच आहे. आणि बघा काय गंमत आहे, या साधू संतांनी ह्या संसाराचा स्वभाव आम्हाला सांगितला, पण तरी पण आम्ही त्या शब्दावरती विश्वास ठेवत नाही. संसार कसा आहे? दुःखमूळ आहे.
संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ,
संसार दुःख मूळ चौकडे इंगळ,
विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ,
विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ.
काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढा,
कोठे पाठी लागले उढाल,
कौणाता शरण जावो दृष्टी देईल निर्मळ,
कोणाता चरण जावो
विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो, विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो,
विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो, विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो.
संसाराचा स्वभाव हा साधू संतांच्या अनुभवाने जो आम्हाला समजलेला आहे तो फक्त लक्षात ठेवावा आणि माणसाने संसार करावा. संसार सोडावा असं नाही आणि हे प्रमाण डोळ्यासमोर नसावा असं पण नाही. प्रत्येक संसार करणाऱ्या माणसाच्या समोर हा प्रमाण असावाच की संसार असाच आहे आणि लक्षात ठेवूनच माणसाने हा संसार करावा. आज ही तीन दिवसाची आपली वारी, आनंद वाटलं, समाधान वाटलं की गुरुरायांना भेटण्यासाठी आपण पायी वारी करत इथपर्यंत आलो. पण महत्वाचा प्रश्न हा असतो की हा येण्याच्या मागचा हेतू काय असू शकतो आपला. सद्गुरूंना आपण शरण जाणारे माणसं आहोत. आता पुन्हा आजपासून आपली दिंडी वारी पायी वारी चालू झालेली आहे, आळंदीला पण जायचं आहे. मी जाण्याचा मागचा हेतू काय असू शकतो? का मनुष्य एवढा चालत असेल? इथे तीन दिवस चालला, तिकडे सात दिवस चालणार आहे. हे चालण्याच्या मागचा आपला हेतू एवढाच आहे की जे ज्ञान गुरुंना आहे, जे ज्ञान साधू संतांना आहे, त्या ज्ञानाचा आम्हाला थोडासा अनुभव येऊ द्या. विठ्ठल विठ्ठल. ज्या ज्या काही गोष्टी आम्हाला सद्गुरूंकडून ह्या संतांकडून कळालेल्या आहेत, हे सगळं ज्ञान, हा ज्ञान आमच्या अनुभवाचा विषय बनावा यासाठी हे सगळं असतं. आणि या अभंगामध्ये तुको